जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, जरांगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमचं कोणालाच ना ना नस ना आमचे कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही. आमचे कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी अंतरवालीला येण्यास उत्सुक असं असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
म्हणजे काय दहशतवादी काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? तिथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही डूक धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट डूक धरणारला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडंच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कोणीही कोणाला ना नसते यायला. सगळा देश येऊन गेला इथं.
अशोक चव्हाण हे पण म्हणतात की जरांगे पाटील यांना भेटून मध्यस्थी करून सरकारसोबत त्यांच्या मागण्याबाबत विचार करण्यासाठी काहीतरी मार्ग काढू, असं वक्तव्य सुद्धा अशोक चव्हाण यांनी केलं.
चांगली गोष्ट आहे ना, समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. मध्यस्थी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी, आमचे काय ना असण्याचं काही कारण नाही.
जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, जरांगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमचं कोणालाच ना ना नस ना आमचे कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही. आमचे कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी अंतरवालीला येण्यास उत्सुक असं असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
म्हणजे काय दहशतवादी काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? तिथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही डूक धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट डूक धरणारला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडंच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कोणीही कोणाला ना नसते यायला. सगळा देश येऊन गेला इथं.
अशोक चव्हाण हे पण म्हणतात की जरांगे पाटील यांना भेटून मध्यस्थी करून सरकारसोबत त्यांच्या मागण्याबाबत विचार करण्यासाठी काहीतरी मार्ग काढू, असं वक्तव्य सुद्धा अशोक चव्हाण यांनी केलं.
चांगली गोष्ट आहे ना, समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. मध्यस्थी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी, आमचे काय ना असण्याचं काही कारण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.